परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा आमची मुंबई न्यूज अनिल कपूर अजून कुठले फिल्म स्टार असू दे त्याच कारण असं आहे की मी माझ्या डोळ्याने बघितलं हा माणूस जिथं गेला तिथं सगळे तरुण लोकांचा कराडा यांच्या पाठीमागे सेल्फी आणि फोटो काढायला एवढा प्रसिद्ध असलेला माणूस साहेब या ठिकाणी आपल्याला जिल्हा आणि आमदार लाभलाय मग साहेबांची सभा दहा तारखेला आहे मग त्या अकराचे चे असू दे किंवा सकाळी पाटे तीनचे असू दे संतोष रहे। काजी लगा। ही मामना बांगर इथे खंबीर आहे भाऊ तुम्ही काळजी करू नका भाऊ तुमचाही सपोर्ट तुमचा पाठिंबा आहे पण मी बांगर साहेबांच्या वरती ह्या तीन विधानसभेची म्हणजे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत म्हणून आणि आमदार आहेत म्हणून या ठिकाणी अतिशय जाणीवपूर्वक आणि विचार करून बांगर साहेबांना या ठिकाणी मी नम्र विनंती करतोय आणि शिवसेनेच्या भाषेत जर बोलायचं तर आपल्याकडे विनंती चालत नाही आपल्याकडे आदेश चालतोय बांगर साहेब पन्नास हजाराच्या खाली एकही शिवसैनिक त्या ठिकाणी नसणार आहे जास्त असणार आहे हे माझ्या मनातली खात्री आहे कारण तुम्हाला सांगतो की करन, तुम्हाल या ठिकाणी बांगर साहेबांचं काम मी बघितलंय जवळ आता मग अशी खासदार साहेब बोलले अनेक कोटी निधी आणला त्यांनी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि कळमनुरीच नव्हे तर माझं गाव कुठे माहिती आहे तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये भाऊ मी सहज बोललो संदीपजी सहज बोललो मागर साहेबांना की माझ्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे आणि फार प्राचीन आहे ते मंदिर दोनशे अडीचशे वर्षापूर्वीच आहे आणि त्या मंदिराला आम्हाला मंदिर परत बांधणे सभा मंडप साठी बघा पंधरा लाख रुपयाचं पत्र माझ्या गावासाठी दिलं आता बघा म्हणजे कळमनुरीत किती कामं झाली असतील मग अशी भाऊ मी सहज बोललो की आमदार कसा असावा दोनू पाटील या आमदाराकडे बघितल्यानंतर आणि आमदारांच्या कार्यकर्त्याकडे सोबत असलेल्या कार्यकर्त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटत की ह्या आमदाराने कार्यकर्ते घडवण्याची मशीन टाकलेली आहे आणि कार्यकर्ते तयार करत आणि ते दिसत आहे अशा प्रकारचं जर काम असेल ना तर दोन हजार ला तर पहिली लोकसभा आहे आणि त्याच्यानंतर विधानसभा आहे मी औंड्याच्या साक्षीने औंड्याच्या प्रारंगामध्ये औंड्याच्या पावनभूमीमध्ये आठ दिवसापूर्वी शिवसेनेचे सचिव संजय मोरे आणि मी होतो खासदार साहेब त्या त्या होते त्यावेळेला अनेक चेहरे त्या ठिकाणी बसलेले होते ताई आपण त्या दिवशी नव्हता मी त्याही दिवशी बोललो खासदार साहेब परत एकदा मार्च एप्रिलला निवडणूक लागत्या दोन हजार तेवीस ला संतोष बांगर साहेबांना आमची सर्व टीम त्यात मी पण आहे आम्ही तुम्हाला खासदार केल्याशिवाय राहणार नाही खासदार केल्यानंतर तुमच्याकडून आम्हाला काय अपेक्षित आहे तर त्यांच्याकडून आणि माझ्याकडून मी आहे ते दोघं आम्ही आमच्या दोघांकडून या पट्ट्याला दोन हजार चोवीस ला शिंदे साहेब तर मुख्यमंत्री होतीलच आणि या पट्ट्याला कॅबिनेट नाही म्हणणार ना पण मंत्री राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री काही पण एक मंत्री पण या पट्ट्याला द्या कळमनुरीच नाही हिंगोलीच नाही तर महाराष्ट्रातले छत्तीस जिल्ह्यामध्ये हा बहादर शिवसैनिकाची फौज उभी केल्याशिवाय राहणार नाही ही माझ्या मनामध्ये शंका नाही कारण दिलदार वृत्ती का आहे दानशूर आहे डॅशिंग आहे सगळ्याच गोष्टी या माणसाकडे आहेत आणि तेवढाच विनोदी पण आहे आम्ही गाडीत बसल्यानंतर संपर्क प्रमुख खासदार आमदार आम्ही एक नसतो आम्ही फक्त शिवसैनिक असतो पण हा माणूस एवढा मनाचा मोकळा आहे